नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये राशन कार्ड धारक लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, राज्यामधील राशन कार्ड धारक लाभार्थ्यांना आजपासून त्यांच्या राशन कार्डवर रोख रक्कम म्हणजे पैसे देण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारने काल 20 जून 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केला असून या शासन निर्णयाद्वारे राज्यामधील सर्व राशन कार्ड धारक लाभार्थ्यांना सरसकट रोख रक्कम वितरित करण्यामध्ये येणार असून कोणत्या राशन कार्ड धारक लाभार्थ्यांना किती रुपयांचे वितरण करण्यामध्ये येणार आहे व राशन कार्डवरील प्रत्येक लाभार्थ्याला किती रुपये याप्रमाणे किती लाभार्थ्यांना हे पैसे देण्यामध्ये येतील व तुम्हाला कधीपासून राशन कार्डवर पैसे देण्यामध्ये येतील याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळेच आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग आता राशन कार्डवर धान्य न देता राशन कार्ड धारकांना राशन कार्डवर पैसे देण्यामध्ये येणार आहेत आणि याविषयी तुम्हाला माहितीच असेल किंवा याविषयी तुम्ही कुठेतरी ऐकले देखील असेल. तसेच आपल्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला याविषयीचा एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी अपलोड करण्यामध्ये आला होता. तर मग राशन कार्ड धारकांना आता धान्याऐवजी पैसे देण्यामध्ये येणार आहेत आणि ते सुद्धा वाढीव पैसे देण्यामध्ये येणार आहेत. याबाबतचा शासनाकडून अधिकृतपणे GR सुद्धा 20 जून 2024 रोजी काढण्यामध्ये आला आहे. तसेच मागच्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राशन कार्ड धारकांना आता धान्याऐवजी पैसे देण्यामध्ये येतील अशी घोषणा सुद्धा उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी याबाबत केली होती. तर मग जर तुमच्या कुटुंबामध्ये राशन कार्डवर 5 लाभार्थी असतील तर तुम्हाला अन्नधान्याऐवजी महिन्याला 850 रुपये मिळतील आणि वर्षाला 10,200 रुपये मिळतील. तसेच जर तुमच्या कुटुंबातील राशन कार्डवर 4 लाभार्थी असतील तर तुम्हाला धान्याऐवजी महिन्याला 680 रुपये देण्यामध्ये येतील आणि वर्षाला 8,160 रुपये देण्यामध्ये येतील. याबरोबरच तुमच्या घरामध्ये राशन कार्डवर लाभार्थी संख्या 3 असतील तर तुम्हाला महिन्याला 510 रुपये मिळतील, तर वर्षाला 6,120 रुपये मिळतील. म्हणजे जेवढे लाभार्थी एका कुटुंबामध्ये राशन कार्डवर असतील तेवढ्या लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी 170 रुपये याप्रमाणे पैसे देण्यामध्ये येणार आहेत. म्हणजे एका लाभार्थ्याला वर्षाला 2,040 रुपये आता देण्यामध्ये येणार आहेत. तर मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, दिनांक 20 जून 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने आजचा शासन निर्णय जाहीर केला आहे. तर मग आजच्या या शासन निर्णयानुसार राज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ, वर्धा अशा एकूण 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामधील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या LPG केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना माही एप्रिल 2014 पासून प्रति महिना प्रति लाभार्थी 170 इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यांमध्ये थेट हस्तांतरित करण्यामध्ये यावी. तर मग शेतकरी मित्रांनो, आज आपण या शासन निर्णयामध्ये पाहिल्याप्रमाणे आता राज्यामधील प्रत्येक शिधापत्रकधारक लाभार्थ्यांना प्रति महिना प्रति लाभार्थी 170 रुपये याप्रमाणे वार्षिक 10,000 रुपयांपेक्षा जास्त रुपयांची रक्कम देण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.